मी कसे वाटलो मुलं तुम्हाला? म्हणजे आम्ही म्हणजे असे आम्ही चावट वगैरे नाही ना एकदम?
तुम्ही मस्त आहे तुमचा स्वभाव मला खूप आवडलाय. नाही नाही.
नाही, प्रॉपर असे सगळ्यात चावट बघा, हा इकडे बसला बघा. ठीक आहे.
नाही नाही.
शिवछत्रपती महाराज की.
जय जय जिजाऊ, जय शिवराय.
इकडून जाणार आहोत सिंहगडला. सिंहगडला इकडून आता किती I think 2 तास आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक्सपर्ट असणार तर या, नाहीतर भाई नका हो. शत्रूंपासून वाचण्यासाठी हा किल्ला असा उंचावर बांधलेला आहे. एक नंबर आहे रे.
इकडे ना हे थोडं बघ तुझ्या.
तानाजी मालुसरेची समाधी आहे. थोडं झूम करतो भाई.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik Marathi YouTuber. सध्या मी आहे आपलं दादर स्टेशन. दादर स्टेशनला उभा आहे. आज आम्ही जाणार आहोत पुण्याला. पुण्याला सिंहगडचा प्लॅन आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरे प्लॅन होऊ शकतात. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ.
फुल क्राऊड आहे. आम्ही तिकीट काढले. ठीक आहे, तर I hope आता ट्रेन येईल. तर भावानो ट्रेन आलेली आहे. I think full crowd. Me general डब्यामध्ये जातोय, आम्हाला उभं राहून जावं लागेल. रिझर्वेशन काढलेली नाही आहे. भावानं गर्दी बघू शकता, फुल पॅक आहे ट्रेन.
अनुभव घे रे भाऊ, अनुभव गरजेचा असतो, अनुभव गरजेचा.
नाही, तोपर्यंत धन्यवाद धन्यवाद. घ्या ना सर, हे घ्या, थोडं डेमो घ्या.
दाखव.
लावायचं मानीला 50 रुपये.
काय प्राइस काय काका? 50 रुपये एक, 50 रुपये एक.
50 50. लावायचं कुठं? मानीला फिरवा दादा. दर एक मिनिट.
नाव काय तुमचं? नाव काय बोललात?
दिलीप नाव आहे दादा माझं.
दिलीप. अच्छा,
हा दादा, हे घ्या दादा, घ्या थोडं, घ्या दादा माझ्या थोडंसं लावून घ्या. हे घ्या.
ट्राय कर ना बाबा.
जास्त देऊ. अरे बापरे, एवढा नको.
नाही, काहीच नाही, थोडं मानीला फिरवा बघा, पावर बघा त्याला केवढा आधार आहे. आता सध्या थंडीमध्ये कमीच आहे.
हो बाबा, आता सांगताय का तुम्ही?
नाही नाही, थंडीमध्ये कमीच आहे हो. गरम असते ना जागा, गरम मध्ये तर भरपूर बाहेर पडलं असतं आधार.
अच्छा, रिलीफ झाला, रिलीफ झाला.
थंडमध्ये एवढं वातावरण निर्माण होत नाही, थोडंफार कल काढेल पण.
काय याचा फायदा काय आहे?
फायदा म्हणजे जीवाला जे काय निगेटिव्ह एनर्जी पास झाली त्याला पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट करून सर्वांतर वेल घ्यायसाठी वेल आहे आपल्याला. निलगिरी आहे दादा, म्हणजे कपूर आहे, अजवाईन आहे, कटेरी आहे, व्हाईट पेट्रोलियम जेली आहे, पुदिन्याच्या पानाचा सगळं सामग्री.
4:30ची ट्रेन होती आणि एक ट्रेन मिस झाली. अच्छा, 3 मिस झाली. आता नंतर एक ट्रेन कितीची आहे?
आता ती आहे आपल्या इथं 5 वाजता सकाळी म्हणजे हो, 7 वाजता सकाळी.
कल्याणवरून पकडली ना आपण. अच्छा, किती म्हणजे तुला माहिती आहे इन्फॉर्मेशन, म्हणजे किती वाजता पोहोचू आपण पुण्याला?
पुण्याला आपण 8:30 वाजेपर्यंत पोहोचू.
ओके, तर भावांनो मी आहे कल्याण स्टेशनला, तर काहीतरी खायला घेऊया, कारण आम्ही ऑफिसमधून लिटरली निघालो घाईघाईमध्ये. एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकला, म्हणजे इंस्टाग्रामवर पोस्ट करेल तो शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि पब्लिक बघते बाया काय येडेगिरी करतात. तर काहीतरी खायला घेऊया, थोडंफार काय खायला भेटेल ते घेऊया. आणि ट्रेन आपण डायरेक्ट नंतर भेटूया, आपण डायरेक्ट भेटूया पुण्याला. मित्रांनो, हा प्रवास जो सुरू झालेला तो सुरू झालेला आपला दादरपासून. ठीक आहे, दादरपासून आपण म्हणजे आपण प्रॉपर लोकांना सांगूया आपण कसं आलो. दादरहून आपण ट्रेन पकडली, 2 ट्रेन चेंज केला ना, एक ट्रेन चेंज केली आपण. कुठून?
दादर ते कल्याण, आणि कल्याणवरून नंतर आपण एक गाडी पकडली डेक्कन.
दादर ते कल्याण, हा डेक्कन, बरोबर. मग तिथून आपण डायरेक्ट आलो पुण्याला.
हा,
म्हणजे आपला प्रवास होता किती तासाचा? I think लगभग अच्छा, मग किती वर्षापासून चालत आहे इकडे?
तरी 4 तासाचा.
एक वर्षापासून चालवतोय गाडी मी पुण्यात.
अच्छा, तर मग आमचं म्हणजे आम्ही कसं म्हणजे आम्ही कसे वाटलो मुलं तुम्हाला? म्हणजे आम्ही म्हणजे असे आम्ही चावट वगैरे नाही ना एकदम?
आणि तुम्ही मस्त आहे तर, म्हणजे तुमचा स्वभाव मला खूप आवडलाय. नाही नाही.
नाही, प्रॉपर असे सगळ्यात चावट बघा, हा इकडे बसला बघा.
<laughs>
ठीक आहे.
नाही नाही, खूप चांगला आहे यांचा बी खूप स्वभाव चांगला आहे, आवडलाय मला.
कोणाचा? ते पाठीमागे बसले ते.
हा मागच्या पाठीमागच्या दादांचा खूप मस्त स्वभाव आहे
हा,
नाही पण
आणि हसमुख माणसं मला खूप आवडतात.
अच्छा, हसमुख माणसं आवडतात
भरपूर
नाही, बरं,
का?
हसमुख माणसं आवडतात.
माझा एक प्रश्न आहे. मागे आम्ही दोघे, दोघांमध्ये कोणाला वोटिंग जास्त देणार तुम्ही? वोट कोणाला देणार?
सर तसं तर आता माझं तुमच्या संग म्हणजे रिलेशन असं एवढं काही झालं नाहीये, पण असं
नाही नाही, पण आताच्या ह्याच्यामध्ये
पाठीमागे.
हा तर माझं वोटिंग तर सध्याला दोघांना सेमच राहील.
सेम सेम.
तर मित्रांनो नमस्कार. आम्ही एका ठिकाणी स्टे केला, रात्रभर तिकडे स्टे केला. तर आम्ही इकडून जाणार आहोत सिंहगडला. सिंहगडला इकडून आता किती तासाचा, I think 2 तासाचा प्रवास असेल सिंहगडपर्यंत. मी काही नाश्ता वगैरे करणार, मित्र पुढे आहेत, नाश्ता वगैरे करणार, खाणार थोडंफार आणि सिंहगडचा ट्रेक आम्ही कंप्लीट करणार आहोत. ओके, तर मित्रांनो हा आपला दुसरा दिवस आहे, इथून जाणार आहोत सिंहगडला. ठीक आहे, आणि आमचा दुसरा दिवस आहे संडेचा, म्हणजे संडेची मॉर्निंग आहे. तर मित्रांनो पुण्याच्या मेन रोडला आहे, म्हणजे हा सिंहगड रोड आहे आणि त्याच्या समोरच आहे ना जोगेश्वरी मिसळ म्हणून आहे. आम्ही जाणार आहोत आतमध्ये आणि ट्राय करणार आहोत मिसळ. मित्रांनो हॉटेल अशा प्रकारे आहे, ठीक आहे, आणि जोगेश्वरी मिसळ ते आतमध्ये आहे बघा, तिकडे पण जोगेश्वरी मिसळ वगैरे लिहिल्यावरती. टेस्ट भावा मिसळची.
टेस्ट एक नंबर आहे.
हां,
म्हणजे तो टेस्ट आहे पुणेरी मिसळ ज्याला म्हणतात आपण, जे आपण फेमस गाणं तो टेस्ट आहे, एक नंबर.
अच्छा,
लिंबू हा तिखटपणा कमी करतो.
ओके, पण एवढा नाही करत ना.
संपवली पण.
पण करते क्वांटिटी.
मिक्स करतोय ते तेल तेल नको यायला जास्त, नाही त्याच्याने जास्त तिखट होतं.
नाही, ते नाही, नाही, बस बरोबर.
गिरे टाकू का?
दे थोडी.
टाकू का?
एक नंबर आहे रे.
तिखट आहे ना हे थोडं, बघ तू तुझ्या.
बस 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 बस.
पाव चांगला आहे का? काय रिव्ह्यू देऊ का मी पण?
दिला ना रे तू.
मी तुला
तर भावांनो, मी आता टेस्ट केली मिसळ. मला म्हणजे हे लोक बोलत होते की चांगली आहे चांगली आहे, मला वाटलं एव्हरेज असेल, पण टेस्ट बघतो ना भाई, एक नंबर आहे. वेगळीच टेस्ट आहे. अजूनपर्यंत अशी मिसळ नाही खाल्ली बॉम्बेमध्ये तर नाहीच, त्या म्हणजे रायगड साईडला पण नाही खाल्ले. बेस्ट, आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट मिसळ आहे ही. तर तुम्ही पुण्या साईडला सिंहगड हायवेला जर आलात ना तर नक्की ट्राय करा. ठीक आहे. तर आणि आता आपण ट्रेक चालू करणार लगेचच सिंहगडला.
भाई पाव आहे पाव.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आम्ही सिंहगड पायथ्याशी चालत जातो. आम्ही काय केलं, जिथे आम्ही स्टे करत होतो ना तिथून ऑटो घेतली. ऑटोचे पर पर्सन 50 रुपीज घेतले.
पेमेंट नसू दे.
तर आम्ही तिघंजण होते, तिघांचे तुम्ही कॅल्क्युलेशन करा, 150 रुपये झाले. पायथ्यापर्यंत झालं. जो सिंहगडचा जो पायथा आहे ना त्या पायथ्याशी जाईपर्यंत. आणि इथून आमचा परत पायथ्यावरून परत आमचा प्रवास सुरू होईल. म्हणजे अजून प्रॉपर पायथ्याशी सोडला ना त्यांनी, आम्हाला खालीच सोडलं एकदम. ओके, तर मित्रांनो, आम्ही पायथ्यापासून जे हे सिंहगड आहे ना हे 3 किलोमीटर लांब आहे. त्याचं डिस्टन्स हे 3 किलोमीटर आहे. तर आपल्याला त्या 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 टोकापर्यंत जायचं आहे. तर पायवाटाने चाललो आहे, कारण मी तुम्हाला एक्सप्लोर करू शकतो काही गोष्टी, जाताना काही इन्फॉर्मेशन देईन, किल्ल्याबद्दल काय माहिती देईन. तर मित्रांनो, जो मेन पायथा लागतो तो इथून स्टार्टिंग आहे त्याची. तर तिकडे माझे दोन मित्र एकनाथ आणि सुमित चाललेत पुढे, मी अँड पाठीमागून येतोय. तर आपल्याला ह्या पायवाटानं जायचं आहे. एक ना एकदा हाय कर सुमित.
हॅलो.
तर किती किलोमीटर आहे? 3 किलोमीटर, सॉरी 3 किलोमीटर आहे.
3 किलो.
आणि इकडे काही माहिती दिली आहे गडाबद्दल, म्हणजे वाचू नाही शकत, काही इथे माहिती दिलेली आहे मोठ्या बॅनरवर. तर इकडून आपल्याला चालत जायचं. स्कूटी पण लावलेत लोकांनी, जे लोक इथे इकडं येतात त्या लोकांनी गाडी स्कूटी वगैरे लावली. स्कूटी इकडे पार करून वरती जाऊ शकता. तर 3 किलोमीटरचा प्रवास आपल्याला पार करायचा आहे इकडून. तर तुम्ही इकडून येणार ना तर अशा काहीतरी झोपड्या लावलेल्या आहेत आणि इकडे तुम्ही तुमची जेवणाची सोय होईल. जे पण काय ते बघा तिकडे चुलीवर जेवण काकी बनवून तुम्हाला दाखवतो मी जवळून.
ठीक आहे, हे चुलीवरचं जेवण इथे बसून तुम्ही खाऊ शकता. असे म्हणजे भाकरी बनवतात तिकडे, अशा काही गोष्टी आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही ट्रेकिंग करताय ना तर आम्ही 3 पाण्याच्या बॉटल घेतल्यात, जेणेकरून थकलो तर त्या बॉटलचा आम्ही यूज करू शकतो, पाण्याचा यूज करू शकतो. तर काही ना काहीतरी घ्या सोबत. चढण खूप असा चढण खूप आहे, असा स्लोपवाला रोड नाही आहे. तर 3 किलोमीटर कमी वाटत असेल, बट चढण्यामुळे जाते वेळी तुम्हाला त्रास होईल, येते वेळी ओके, येते वेळी तुम्ही आरामात येऊ शकता. तुम्ही हा वाला व्ह्यू बघू शकता. तर आपल्याला जायचं आहे ते वरती. तर हा एक व्ह्यू बघून घ्या तुम्ही. हा इथून आम्ही वरती ऑलमोस्ट आलोय. हा वरून असा दिसतो. ठीक आहे, हा व्ह्यू आहे वरून. तर फुल चढण आहे आणि इन शॉर्ट जो स्लोप आहे ना तो पूर्ण अप्पर लेवलला स्लोप आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक्सपर्ट असणार तर या, नाहीतर भाई नका हो. शिवछत्रपती महाराज की
जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
ओके, तर मित्रांनो मी थोडी माहिती देतो या किल्ल्याबद्दल माहिती देतो. तर तानाजी मालुसरे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पुस्तकामध्ये पण वाचलं असणार. त्यांच्या भावाने हा किल्ला जिंकलेला आणि हा पुण्यातला प्रसिद्ध किल्ला आहे, महाराष्ट्रामध्ये पुण्यामधला प्रसिद्ध किल्ला आहे. ॲक्च्युली हा जो किल्ला आहे ना उंच आहे एकदम, म्हणजे आता तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला कळणार पूर्ण चढण आहे. त्याचं कारण हे आहे, शत्रूंपासून वाचण्यासाठी हा किल्ला असा उंचावर बांधलेला आहे. त्याचं रिझन हे आहे. किल्ल्याच्या अवतीभोवती पण काही लहान मोठे किल्ले पण वेढलेले आहेत ह्या किल्ल्याच्या अवतीभोवती. तर ही माहिती होती या किल्ल्याबद्दल. तर फायनली आपल्या डेस्टिनेशनवर आपण पोहोचलेलो आहोत. म्हणजे आता 10 मिनटं फक्त उरलेत. मेन डोर आहे सिंहगड किल्ल्याचा मेन दरवाजा. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही क्राऊड, फुल क्राऊड आहे. तर इथून एंट्री आहे आणि या पायऱ्या.
आणि इथे काही माहिती लिहिलेली आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. 1670 पासून हा किल्ला इकडे आहे. इथे लिहिले पुणे दरवाजा 2, म्हणजे हा दरवाजा नंबर 2 आहे. हा जो दरवाजा नंबर 2 आहे इथे. अच्छा, तर ह्या किल्ल्याचा हा मेन मॅप आहे. तर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तुम्ही प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भेटेल. जसं तुम्ही बघू शकता पुरंदर म्हणजे किल्ल्याच्या भोवती अवतीभोवती पण भरपूर किल्ले आहेत, जसं तुम्हाला बोललो मी. तर हा इथे मॅप लावलेला आहे, जसं तुम्ही एंट्री करणार तिकडे पुढे पण मॅप आहे. तर आपण पुढे पण आहे, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. दिसतोय डोअर नंबर 2, त्याची एंट्री आहे इथून. तर आता आपण आलेलो गेट नंबर 3च्या इकडे. गेट नंबर 3 तर तो बघितला, तो गेट नंबर 2 होता, आता गेट नंबर 3च्या इकडे आलेलो. तर मित्रांनो हा जो आहे तो आहे गेट नंबर 3. ओके, तर मित्रांनो एक तोफखाना आहे ते दाखवतो, म्हणजे आतमध्ये काय मला माहिती नाही, बट मी तुम्हाला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे किल्ल्याच्या अवतीभोवती पण बाकीचे किल्ले पण आहेत, आतमध्ये जाऊया आपण. ठीक आहे, चार दरवाजे आहेत. हे बघा, 1 2 3 आणि हा चौथा दरवाजा आहे. आणि इकडचा हा व्ह्यू, परत हा इकडचा व्ह्यू. तर मित्रांनो घोड्याची पागा आहे इकडे, ह्याची माहिती तुम्हाला सांगतो. पुणे दरवाजातून पुढे गेले की लागते एक खोदकाम. हे खोदकाम पुणे दरवाजापेक्षाही प्राचीन आहे. वास्तविक हे पाण्याचे टाके असाव्याचे, त्याच्या मधोमध खोदलेले आहे. तर जाऊन आपण बघूया. अशा प्रकारची जागा फर्स्ट टाईम बघतोय. घोड्याची पागा ज्याला बोलतो, हे तुम्हाला बघून कळालं असेल. दिस इज किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड, त्याची माहिती इकडे दिलेली आहे. तर आपण एंट्री मारूया आतमध्ये. आयश्वर एक सुंदर प्रकारे या लोकांनी प्रॉपर म्युझियम टाईप बनवलं एकदम. किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगडाची माहिती वगैरे दिली इकडे. अच्छा, आणि हे एक व्हिज्युअलमध्ये या लोकांनी दाखवलं आहे. बेस्ट पार्ट मला हा वाटला, जे आपण त्यावेळेस जे युद्ध व्हायचे त्याचे ॲक्शन्स जे होते ना ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मित्रांनो ही आहे समाधी.
आणि इकडे त्यांची मूर्ती आहे, तानाजी मालुसरे यांची मूर्ती.
तिकडून घर जा मग इकडून नको. का नाही?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे कोंढाणेश्वर मंदिर, शिवकार्य प्रतिष्ठान, तर हेच ते मंदिर आहे. हा इकडून व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू. समोर जे कोंढाणेश्वर टेम्पल दिसते तुम्हाला. मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस आला तर तुम्हाला हा सनसेट बघायला भेटेल. हा सनसेटचा व्ह्यू बघून घ्या, एकदम सुंदर व्ह्यू आहे. मी प्रयत्न करेन जवळून दाखवायचा. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. थोडं जवळ जाऊया. म्हणजे मी विचार करतो तुम्हाला दाखवेन सनसेट, आणि ऑन the spot असा व्ह्यू भेटला म्हणजे एक नंबर. सुपर यार. थोडं झूम करतो बाई. तर मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि अशा प्रकारचा कंटेंट मी फर्स्ट टाईम केला आहे, म्हणजे जिकडे किल्ला एक्सप्लोर फर्स्ट टाईम केला आहे मी.